मातंग समाजाने मेळावा घेतला होता, बाळासाहेब उपस्थित होते. त्यावेळेस त्या विचारपीठावर सुद्धा बाळासाहेब यांना म्हणत होते की ते जजमेंट वाचलं का तुम्ही? जजमेंट वाचलं? तर हे म्हणले नाही. मार मग पेढे बी वाटले तुम्ही. त्या मांगांच्या पुढाऱ्यांना म्हणले अरे पेढेही वाटले. हो म्हणले पेढेही वाटले. अरे मग त्याच्यामध्ये साडेआठ लाख रुपयाचा खोडा घालून तुम्हाला जे आरक्षण दिले हे तुम्ही वाचलं का? ते म्हणले नाही वाचले. मग तुमच्यासारखे बिंडोक तुम्ही. आणि मग तुमच्या घरावर तुळशीपत्र ठेवलंय, तुमचा मुलगा तुमच्या शिक्षणापासून वंचित राहणार आहे. जर तुमच्या खिशामध्ये आणि तुमच्या घरामध्ये जर शिक्षण नसेल, तुम्हाला जर डिग्र्या नसतील तर तुमचं भवितव्य कसं करणार? मग बाबासाहेबांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मी अधिक न वेळ घेता, प्रत्येकाची जेवणाची वेळ झालेली आहे. खूप अशी गुलाबी थंडी हळूहळू पडत आहे शहरामध्ये, पण त्या थंडीबरोबर तुम्ही पार झोपून जाऊ नका, कारण तुमच्या मुंडक्यावरती S C S T O B C आरक्षणाची ही टांगती तलवार आहे, हे प्रत्येकानं ध्यानात घेतलं पाहिजे. आता मातंगांना आमच्या अजून एक मी एक इथून या ठिकाणी या कार्यक्रमातून एक संदेश देतो, तुम्हाला निश्चितच सर्व काही मिळाले. आम्हाला इथं विधान परिषदेचा आमदारही मिळालाय. अरे पण त्या विधान परिषदेच्या आमदाराला म्हणावा आणि आमच्या भावंडांना की जे त्यांच्या बरोबर ना बगलेला बगल लावून बसतात त्यांना म्हणावा, राजा हो तुम्हाला पोझिशन मिळाले, पावर नाही. जर तू जर तो कायदा मोफत मांडण्यासाठी जर त्या विधान भवनामध्ये आणि त्या विधान परिषदेमध्ये जर अमेंडमेंट केलं, काउन्सिलिंग केलं, तर तुला जसं रामदास आठवलेंना बाहेर पाठवलं होतं तसं तुम्हालाही बाहेर पाठवतील.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय लहूजी. नवीनच वाटलाच आहे ना. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकांच्या हातावर तरलेली आहे, असा मूलमंत्र देणाऱ्या अशा विश्वाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि ज्यांनी ज्यांनी म्हणजे अर्थात जोपर्यंत रक्तामध्ये अंगामध्ये ताकद आहे तोपर्यंत भीम भीम म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव विद्यापीठाला लागावं असे पोचीरामजी कांबळे आणि अशाच प्रकारच्या सर्व ज्यांनी ज्यांनी रक्त अर्पित केलेले आहेत अशा सर्व क्रांतिकारकास मी अभिवादन करतो. मित्रो, आज आपण एक सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहोत. आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरंचसं काही बोललं की घ्या पण वोट इकडे करा. मी तर मगाशी आल्या आल्याच या ठिकाणचा, या वस्तीचा आणि या भागाचा अजेंडा पाहिला की माझ्यापेक्षा जास्त वयाची माणसं या ठिकाणी सांगतात इथं इथं फक्त only for Ambedkar, only for Ambedkar, only for Ambedkar आहे. मग नेमकी अडचण कुठे आहे हे आपण आपलं शोधलं पाहिजे. जर आपल्या लोकशाहीसाठी, आपल्या शिक्षणासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या मांग महार चांभार कुंभार तेली ढोरी वडरी आणि अकरा हजार जातींसाठी अंगाचा आणि शरीराचा स्वतःचा तीळ मात्र विचार न करता श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर जर आपल्यासाठी झटत असेल आणि प्रामुख्याने मातंग समाज समन्वय समिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बरोबर आहे आणि मातंगांसाठी पिंपरी चिंचवड शहरामधले जर मातंग आणि इतर समाज यांच्यासाठी जर बाळासाहेब झटत असतील मग ते कशासाठी ते सांगा, विचारा कशासाठी विचारा, एकदा तरी विचारा मला, कुणीतरी एका तरुणानं विचारावं. कारण प्रत्येक कामाला जातो, कुणी शिक्षणाला जातो, कुणी अर्धवट शिक्षण घेतो, मध्येच कुठं काहीतरी करतो, अशीच परिस्थिती आहे समाजाची. पूर्ण पिंपरी चिंचवड शहर नाही, महाराष्ट्रातली अशी परिस्थिती. तर मित्रो, आपण जन्माला घातलेल्या लेकराला ज्यावेळेस आपण शिक्षणासाठी शाळेत घालू त्यावेळेस जे पैके मोजायला लागतील ना पैसे, हे आताच्या मताच्या इतके नाही तर त्याच्यापेक्षा जास्त मोजायचे. मग तुम्ही सांगा, असा आक्रमक कायदा, आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवणारा कायदा, आमचं घर नष्ट करणारा कायदा, मी तर एकच बाब सांगितलं, अनेक अनेक बाबी आहेत. तर आपण त्याचा विचार करा की त्या शिक्षण हमी कायद्यासाठी, त्या शिक्षणासाठी डॉक्टर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पूर्ण महाराष्ट्रभर तीन हजार किलोमीटर फिरले. आम्ही त्यांच्याबरोबर विदर्भामध्ये फिरलोय मातंग समाज समन्वय समिती.
मग तुम्ही सांगा, आमच्या इथल्या मातंगांना, आमच्या इथल्या बौद्धांना, आमच्या इथल्या साळ्याला, आमच्या इथल्या कोळ्याला, आमच्या इथल्या लव्हाराला, आमच्या इथल्या अन्य जातीला हे माहिती आहे का की बाळासाहेब कशासाठी झटताय? माझ्या अगोदरच्या ताईंनी सांगितलं, वंचित बहुजन आघाडीच्या ते अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं निकाळजे ताईंनी की Balasaheb S C S T O B C आरक्षणासाठी झटत आहे. हे काय आहे हो आरक्षण? काल परवा गरबडे साहेब तुम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, आम्ही मातंग समाजाने मेळावा घेतला होता, बाळासाहेब उपस्थित होते. त्यावेळेस त्या विचारपीठावर सुद्धा बाळासाहेब यांना म्हणत होते की ते जजमेंट वाचलं का तुम्ही? जजमेंट वाचलं तर हे म्हणले नाही. मार मग पेढे बी वाटले तुम्ही. त्या मांगांच्या पुढाऱ्यांना म्हणले अरे पेढेही वाटले. हो म्हणले पेढेही वाटले. अरे मग त्याच्यामध्ये साडेआठ लाख रुपयाचा खोडा घालून तुम्हाला जे आरक्षण दिले हे तुम्ही वाचलं का? ते म्हणले नाही वाचले. मग तुमच्यासारखे बिंडोक तुम्हीच. आणि मग तुमच्या घरावर तुळशीपत्र ठेवलंय, तुमचा मुलगा तुमचा शिक्षणापासून वंचित राहणार आहे. जर तुमच्या खिशामध्ये आणि तुमच्या घरामध्ये जर शिक्षण नसेल, तुम्हाला जर डिग्र्या नसतील तर तुमचं भवितव्य कसं घडणार आहे? मग बाबासाहेबांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मी अधिक न वेळ घेता, प्रत्येकाची जेवणाची वेळ झालेली आहे. खूप अशी गुलाबी थंडी हळूहळू पडत आहे शहरामध्ये, पण त्या थंडीबरोबर तुम्ही पार झोपून जाऊ नका, कारण तुमच्या मुंडक्यावरती S C S T O B C आरक्षणाची ही टांगती तलवार आहे, हे प्रत्येकानं ध्यानात घेतलं पाहिजे. आता मातंगांना आमच्या अजून एक मी एक इथून या ठिकाणी या कार्यक्रमातून एक संदेश देतो, तुम्हाला निश्चितच सर्व काही मिळाले. आम्हाला इथं विधान परिषदेचा आमदारही मिळालाय. अरे पण त्या विधान परिषदेच्या आमदाराला म्हणावा आणि आमच्या भावंडांना की जे त्यांच्या बरोबर ना बगलेला बगल लावून बसतात त्यांना म्हणावा, राजा हो तुम्हाला पोझिशन मिळाले, पावर नाही. जर तू जर तो कायदा मोफत मांडण्यासाठी जर त्या विधान भवनामध्ये आणि त्या विधान परिषदेमध्ये जर अमेंडमेंट केलं, काउन्सिलिंग केलं, तर तुला जसं रामदास आठवलेंना बाहेर पाठवलं होतं तसं तुम्हालाही बाहेर पाठवतील. आणि ही खरी बाब आहे.
आणि मग आता ही बाब जर खोडून काढायची असेल तर आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीनं आज ज्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या लढाईमध्ये, जसं भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये सर्वजण आपण एकत्र आलो होतो, सर्व जाती धर्म एकत्र आले होते आणि त्यांनी अख्ख्या भारतातला बंद पुकारला होता. त्या पद्धतीचा बंद नव्हे तर बंड पुकारा आणि पाच क्रमांकाचं बटन दाबा. आणि माझ्या बंधू मनोज गरबडेला, म्हणजे पहिली शाही मग लोकशाही, आता लोकशाही आहे, ही लोकशाही अस्तित्वात विधान भवनामध्ये पाठवा. मी एवढीच अपेक्षा आपणाकडून व्यक्त करतो. आणि सिलेंडर महिलांनी जास्तीत जास्त लक्षात ठेवा. असं काय मी काय मैतीमध्ये बोलत नाही असं बघू नका, हसून बघा. माझ्या मी आता तुम्हाला मी एक घोषणा देतो, जरा तुम्ही त्याच्या पाठीमागे चांगली घोषणा द्या. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, मनोज गरबडे आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज गरबडे आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बहादर, मी का बहादर म्हणलं माहितीये का? का म्हणलं असेल? कारण आपण मड्यावर रडणारे अवलाद नाही, आपण शांतता प्रिय आहोत, आपण मोह माया मत्सर याच्यापासून अलिप्त आहोत. आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा विज्ञानवादी समृद्धवाद पूर्ण समाजामध्ये संत महात्म्य यांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकाच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. हे काय वेगवेगळं काही नाही, समाजामध्ये फूट पाडण्याचं काम आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू आपण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू, प्रत्येक घटकांपर्यंत सिलेंडर पोहोचवा ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी.